ताई, काल असं पण दादा बारामतीत बोलताना म्हणाले की यापुढं फक्त माझंच ऐकायचं, बाकी कोणाचंच ऐकायचं नाही. आणि साठ मी वयाच्या साठाव्या वर्षी खरं तर हा निर्णय घेतलेला आहे, काहींनी अडतीसाव्या वर्षीच हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे नाव न घेता थेट त्यांनी साहेबांवर अशा पद्धतीने टीका केलेली आहे.
तुम्ही म्हणला ही गोष्ट अतिशय बरोबर आहे. आदरणीय पवार साहेबांनी अडतीसा वर्षी काय निर्णय घेतला ह्या तेव्हा मी तर खरं खूप लहान होते, त्याच्यामुळे मला त्याची फारसा माहिती नाही, पण तुमच्याच चॅनलवर शालिनीताई पाटलांनी सविस्तर काय झालं ही माहिती एकतर दिली होती. आणि बारामती आणि तमाम पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राच्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांच्या आशीर्वादाने, प्रेमाने अडतीसाव्या वर्षी आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे सगळ्यात युवा मुख्यमंत्री झाले.
खाली घे, खाली घे प्रतीक, पाटाचा बूम
आणि आजही देशात जो रेकॉर्ड आहे मुख्यमंत्री पदाचा त्याच्यात आदरणीय पवार साहेबांचं नाव दोन नंबरला आहे की सगळ्यात युवा असा मुख्यमंत्री होणारे महाराष्ट्रातले सगळ्यात युवक म्हणजे आदरणीय पवार साहेब.
खाली घे, खाली घे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते माझ्या आणि दादासारखे परिवारवादवाले नव्हते, त्यांना परिवारवादाचा लेबलही लागलं नव्हतं. स्वतःच्या कर्तृत्वावर ते अडतीसाव्या वर्षी तुमच्या सगळ्यांच्या आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आणि महा बारामतीच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादमध्ये ते महाराष्ट्राचे सगळेच युवा मुख्यमंत्री झाले.
हॅलो, लेझीमधल्या मुलींसाठी सूचना.
त्यानंतर तुम महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने तीन वेळा आणखीन वेळा झाले. त्यानंतर एल ओ पी म्हणजे पार्लमेंटमध्येही, लोकसभेतही लीडर ऑफ ऑपोजिशन राहिले अनेक वर्ष, डिफेन्स मिनिस्टर झाले, ॲग्रिकल्चर मिनिस्टर झाले. आणि त्यामुळे जी त्यांचा जो प्रवास जो बारामतीत काटेवाडीतून सुरू झाला त्या तमाम बारामतीकरांच्या समोर मी नतमस्तक होते की आदरणीय पवार साहेब आणि पवार कुटुंबाला जो आशीर्वाद आणि साथ बारामतीकरांनी दिली त्यातूनच गेले साठ वर्ष जे आदरणीय पवार साहेब समाजकारण आणि राजकारण करतात त्याची सगळ्याची सुरुवात काटेवाडी आणि बारामतीतून झाली. आणि कालही दादा बोलताना आणखीन एक गोष्ट बोलले की मोदीजी आणि अमित शहाजी त्यांचं ऐकतात, ती फार चांगली गोष्ट आहे, कारण आज ते सत्तेमध्ये त्या देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि जर प्रधानमंत्री त्यांच्या काही सूचना दादांच्या ऐकत असतील तर अतिशय विनम्रपणे मला असं वाटतं आपण सगळेच आपल्या काही जे प्रश्न आहेत ते आपण दादा दरबारी मांडूया की दादांची च्या थ्रू जर मोदीजी आणि अमित शहाजी सगळ्या गोष्टी करत असतील तर हे मी मनापासून त्याचं स्वागत करते आणि अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या वतीने दादांना विनम्र विनंती करते की त्यांनी महाराष्ट्रात सरसकट कर्जमाफी करून घ्यावी. आपल्या शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत. त्यानंतर दुधाचा असेल किंवा आज तुम्ही बघताय इथेनॉलचा तोही प्रश्न. त्यानंतर आरक्षण, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय आहे, हा अतिशय गंभीर आहे. महागाई, बेरोजगारी, जे प्रकल्प महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात गेलेत त्याचाही त्यांनी एक आढावा त्या दोघांबरोबर घ्यावा. आणि त्याबरोबरच जर <clears throat> हे सगळं दादांच्या मार्गदर्शनाने होणार असेल तर जसं आदरणीय पवार साहेबांना अडतीसाव्या वर्षी बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने एक मोठी संधी या राज्याचं नेतृत्व करायची मिळाली, ती दादांनाही मिळावी आणि त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होईल.